श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गोल्डन सॉ मिलजवळ वॉर्ड क्रमांक 2 श्रीरामपूर या ठिकाणी मोहसिन कुरेशी हा काही इसमांच्या मदतीनं गोवंशीय जातीच्या जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवलेले असून कत्तल करीत आहे. तपासाच्या पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करत मोहसिन कुरेशी यांच्या राहत्या घराच्या समोरील मोकळ्या जागेमध्ये काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करत असल्याचं आढळून आलं. त्याचबरोबर शेजारील बंद खोलीमध्ये गोवंशीय जनावरे डांबून ठेवल्याचं दिसून आलं. पथकाने घटनेच्या ठिकाणी आढळून आलेल्या इसमांना ताब्यात घेऊन नाव विचारलं असता मोहसिन इस्माईल कुरेशी, वयवर्ष 32, राहणार गोल्डन सॉमिल, वॉर्ड क्रमांक 2 श्रीरामपूर. अब्रार इस्माईल कुरेशी, वयवर्ष 29, ममदापूर, तालुका राहता, अहिल्यानगर. नझीर बशीर पठाण, वयवर्ष 30, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. शाकीर युसुफ कुरेशी, वयवर्ष 34, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मोहम्मद कैफ जलीस कुरेशी, वयवर्ष 23, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. पथकानं घटनेच्या ठिकाणावरनं 1,50,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस, 1,50,000 रुपये किमतीचं त्यामध्ये 4 गायी आणि 1 बैल असं 30,000 रुपये किमतीचं, त्यात 6 वासरे असा एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यातील आरोपीविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.